म्हणजे आदिनाथचा सहज परफॉर्मन्स, म्हणजे असा तो कॅमेरासमोर आहे असं वाटतच नाही, असं आपल्यापैकी कोणतरी काहीतरी करतोय असं वाटतं.
नाही नाही, मी त्याला पाहत आली आता पण लहानपणापासून. तो त्याचा वेळ, त्याचा पहिला सिनेमा पण मी माझ्या लहानपणीच पाहिलेला आहे. सो <laughs>
माझ्या लहानपणी
सो मी स्वतःला खूप नशीबवान समजते की ह्या फ्रेमसोबत मी आता बसले, कारण का एकाकडे दांडगा अ, म्हणजे एक्सपिरियन्स आहे, एक नवीन आहे आणि एक म्हणजे तर चॉकलेट बॉय आम्हा सगळ्यांचा लाडका आहे. सो खूप स्वागत तुम्हा तिघांचंही. कोठारे विजन्स नेहमी काहीतरी वेगळं घेऊन येत असतं आणि आत्ता तर आदिनाथ आलाय आम्हाला आमच्या भेटीला. आदिनाथ कमेंट्सनी एकदम भडीमार केला आहे. Adinath is finally back. कसं वाटतं तुला मालिकेत पदार्पण करताना?
खूप भारी वाटतंय, खूप मजा येते आहे, एक एक्साइटमेंट आहे, हुरहुर आहे, पोटात बटरफ्लाईज आहेत, नवीन माध्यम. अं, पण अं, जरी माध्यम नवीन असलं तरी अं, आमची टीम तीच आहे, <laughs> फॅमिली तीच आहे. कारण स्टार प्रवाहाबरोबर आम्ही गेली पंधरा वर्ष काम करतोय. अं, आम्ही आमचं एक प्रोडक्शन हाऊस म्हणून मालिका क्षेत्रात पदार्पण आम्ही स्टार प्रवाहाबरोबर केलं होतं, मन उधाण वाऱ्याचे. मग त्यानंतर जयोस्तुते, मग अम, अ, सुख म्हणजे नक्की काय असतं, आणि त्यामध्ये अनेक मालिका आम्ही केल्या, अनोळखी दिशा, अ, विठू माऊली, उदे ग अंबे, आणि आता नशीबवान ही मालिका आम्ही घेत आहोत, घेऊन येत आहोत. अ, गेली अनेक वर्ष मी सतीश सरांबरोबर पण मी अ, बोलत होतो की मला काहीतरी करायचं आहे, कारण टेलिव्हिजनचा जो प्रेक्षक असतो आज महाराष्ट्रात सगळ्यात महत्त्वाचा प्रेक्षक जो ठरवतो की घ- आपण कुठली कलाकृती बघायची, फिल्म असो, थिएटर असो, मालिका असो, वेबसिरीज असो, ती व्यक्ती म्हणजे घरातली होम मिनिस्टर म्हणजेच हाऊसवाईफ. आणि तिचं तिच्या लिव्हिंग रूममध्ये आपण जेव्हा एक कलाकृती घेऊन जातोय, अ, तेही तिच्या प्राईम टाईमला, आणि जर तिचं मन आम्ही जिंकू शकतो तर हे एक कलाकारासाठी आणि एका टीमसाठी खूप मोठी अ, गोष्ट आहे. आणि अ, ते मन जिंकायची इच्छा आहे माझी. निर्माता म्हणून आम्ही ते जिंकत आलोय, आता कलाकार म्हणून पण माझी माझं हे स्वप्न आहे.
मगाशी एक मस्त इन्सिडेंट घडला की आपल्या प्रोमोमध्ये दाखवलं की त्यात एक चांदीचं नाणं मिळतं मोदकांमध्ये आणि ते सरांना मिळालं. ते पण तू सांगितलंस, नेहाने सांगितलं की सर हा मोदक अ, घ्या म्हणून, आणि हे किती छान कोइन्सिडन्स आहे, म्हणजे इथेच हिट झाली आहे. <laughs>
I don't know काय झालं खरंच. म्हणजे आम्ही सगळे मोदक वाटत होतो आणि अ, मी सरांकडे गेले, ते उचलत होते, तर मला झालं की हा हा घ्या ना. I don't know खरंच काय झालं, का मला स्क्रिप्टेड, खरं खरं स्क्रिप्टेड नाही आहे, म्हणजे की हा घ्या, हा घेऊन बघा जस्ट.
आता हिला कळणं अशक्यच होतं, कारण ती काय लोड- लाडू करताना तिकडे थोडीच होती.
आणि अ, सगळे वाटते वाटते, मी आपले वाटते वाटते आणि म्हटलं आ तिकडे काहीतरी सुरू आहे. गेले तर ह्यांनाच मिळालं होतं. सो ते इतकं म्हणजे काय, म्हणजे अजून काय हवंय आता, मज्जा आहे ही. आ- आणि हेच कुठे हा एक प्रूफ आहे असं मी म्हणेन की मालिका हिट होणार असं आम्ही आत्ताच बोलत होतो. आणि
असा एक संकेत दिलाय. पण सर, तुम्ही अ, अनेक ॲक्शन सिनेमाज आम्हाला दिले आहेत, अ, अनेक रोमॅन्टिक सिनेमा दिलेत, पण मला असं वाटतं नशीबवान मालिका ना फुल पॉवर पॅक्ड आहे. मालिका आहेच, वेबसिरीजही वाटते आणि फिल्मही वाटते. म्हणजे आदिनाथ असा हळूच असा तिच्याकडे येतोय, एक फिल्मचा सीनच वाटतो कंप्लीट आम्हाला. पण सर, अ, तुम्ही निर्माते आहातच, पण आत्ता ह्या दोघांचं कौतुक काय कराल जेव्हा आज सगळ्यांसमक्ष आपण हा प्रोमो पाहिलाय? ॲक्टर म्हणून या दोघांकडे कसं बघताय तुम्ही?
नाही, मला सर्वात आवडलेली गोष्ट ह्या प्रोमोमधली म्हणजे आदिनाथचा सहज परफॉर्मन्स. म्हणजे असा तो कॅमेरासमोर आहे असं वाटतच नाही, असं आपल्यापैकी कोणतरी काहीतरी करतोय असं वाटतं. आणि ही मुलगी इतकं फ्रेश फेस आहे, अशा टाईपचा फेस मला असं वाटतं टेलिव्हिजनवरती फार टाईम म्हणजे आलाच नसेल असं मला वाटतं. म्हणजे दिस is my claim. हो, म्हणजे असं असं वाटतं की अरे गरीब बिचारी का, आणि नशिबान आहे ती खरी. <laughs> पण तुम्हाला म्हणजे माझे सगळे विलन्स you know, Taklu हैवान तुम्हाला ठाऊक आहे, तसं तुम्हाला तात्या विंचू ठाऊक आहे, तसं तुम्हाला कवट्या महाकाळ ठाऊक आहे. आता नागेश्वरला पहा, नागेश्वर is my villain. आणि जेव्हा मला मला मी मगाशी सुद्धा म्हटलं की जेव्हा विलन गाजतो तेव्हा कलाकृती गाजते. <laughs>
की जेव नाही तर कवट्या माळका येईल असं मला असं वाटतं, नागेश येईल असं प्रत्येक घराघरात बोललं जाणार आहे. पण प्रत्येकाचं ड्रीम असतं आदिनाथ सोबत स्क्रीन शेअर करावी, एक एक तरी रोमॅन्टिक एक म्हणजे एक झलक तरी व्हावी. अख्खी मालिका करतेस, कसं वाटतंय?
अ, मी असं म्हणेन हे सगळंच इतकं ड्रीमी आहे ना की अ, म्हणजे या आधी आम्ही दोघांनी एकत्र स्क्रीन शेअर केली आहे, पण अ, मुक्ताईमध्ये केली आहे. म्हणजे त्यात मी मुक्ताई आणि तो संत नामदेव होता. सो तो पूर्ण जॉनर वेगळा होता. कट टू ही माझी पहिली लव्ह स्टोरी आहे. म्हणजे मी याआधी कधीच लव्ह स्टोरी केली नव्हती आणि मला ज्या क्षणी कळलं की हाच ऑपोजिट आहे, तेव्हा एकतर अ, मला शॉकच बसला की बापरे, आता आता म्हणजे काय, आता यापुढे काय कसं माहीत नाही. पण अ, इतकी मज्जा येते ना काम करताना. म्हणजे प्रोमोपासनं आमचं एकत्र काम करणं सुरू झालं आणि तो इतका कम्फर्टेबल करतो, मुळात तो इतका फ्रेंडली करतो अ, की ना कुठेही हा एक अ, हे नाही की मी मोठा आहे किंवा मी सिनियर आहे, असं कुठेच नाही. म्हणजे आमच्यात इतकी छान मैत्री झाली आहे आणि मुळात मला ना त्याच्याकडनं खूप जास्त शिकायला मिळतं. तो ना खूप जास्त छान छान गोष्टी सांगत असतो, इन बिटवीन सीन सांगत असतो. मला मी कसं करावं हे सुद्धा तो मला ट्रेन करत असतो. सो या छोट्या छोट्या गोष्टी असतात की ज्या खरं तर मला कळत नव्हतं की आईला हे एवढं मॅटर करतं, पण ते खरंच कळतं, अ, करतं मॅटर आणि ते कळून जातं मग की अरे हो. तर ह्याही खूप गोष्टी मला शिकायला मिळतात आणि तो इतका छान मित्र झाला आहे ना की पहिल्या दिवशी जे एक प्रेशर मला होतं की बापरे आता हां किंवा कसं करू हे होतं, ते मला वाटतं ते पहिल्या टेकमध्येच त्यांनी माझ्यातनं ते काढून घेतलं की just don't take any pressure, any kind of pressure, just do it. आणि तो मला खूप ऑनेस्टली करायला लावतो आणि तोही खूप कमाल म्हणजे करतो की ते बघतच बसावं असं वाटतं की म्हणजे मी एका म्हटलं विसरते कधी कधी की अरे आपण सीनमध्ये आहोत, की मी अशी हरवून जाते. सो ती एक मज्जा येते.
नकोस, नाहीतर दिग्दर्शक पकडतील इकडे आदिनाथला. पण ह्याच्याकडे आता तुला पटवायचं एक वेगळं चॅलेंज आहे सी सिरियलमध्ये. सो आता तो आदिनाथ नाही आहे.
मी मी तिला पटवणार आहे मालिकेत.
तेच तेच म्हणाले की एक वेगळं चॅलेंज आहे की हिला कसं पटवायचं.
<laughs>
पण आदिनाथ, इतक्या लव्ह स्टोरीज तू आजपर्यंत दिल्यास आम्हाला, मूवीज दिल्यास, पण मालिका म्हणजे ही खरंच एक खूप लार्ज स्केलची मालिका वाटते. आणि ह्यातला सर्वात तुझा फेवरेट सीन कोणता होता मला जाणून घ्यायला आवडेल, त्या पूर्ण अ, मोदकाचा जो प्रोमो आपण पाहिला त्या पूर्ण सीनमध्ये.
प्रोमोमधला सगळ्यात फेवरेट सीन मला वाटतं पहिलाच जो सीन होता जिथे तिच्या अ, खांद्यावरती ते कपड्यांचं बोचकं असतं आणि ते पडतं आणि आणि तो प आणि ते that was the first moment आम्ही पहिल्यांदा एकत्र काम केलं आणि आमचं शूटिंग अजून सुरू झालं नव्हतं, म्हणजे माझे सीन सुरू झाले नव्हते, हिच्या घरचे सीन सुरू झाले होते, पण अ, एकत्र काम करण्याची ती पहिलीच आमची मोमेंट होती आणि अ, मजा आली ते करताना. तेव्हाच मला कळलं की एक कम्फर्ट झोन आहे आमच्यात. आणि ही खूप मॉडेस्ट आहे, थिएटर बॅकग्राऊंडची आहे ही आणि उत्तम अ, काम करते. तिला फार काही सांगायची गरज पडत नाही कोणालाच, अ, पण आम्ही खूप मजा करतो सेटवर.
सो बिईंग अ फॅमिली मी आपुलकीने एक विचारते की सर, तुम्ही मगाशी सिनेमाचा उल्लेख केलात, मालिका तर तुम्ही दर्जेदार देताय, सिनेमा आम्ही वाट बघतोय की काय म्हणजे छोटं छोटं पिल्लू सोडाल काय?
छोटंसं पिल्लू नाही, आम्ही खूप मोठा बॉम्ब फोडला आहे लवकर सोशल मीडियावरती. झपाटलेला तीन हा लवकरच येतो आहे प्रेक्षकांसाठी
मी तात्या विंचू.
आणि अ, ती डेट काय असेल ते आम्ही तुम्हाला सांगू, पण त्याचं काम सुरू आहे आणि लवकरच चित्रपटगृहात झपाटलेला आणि तात्या विंचू पुन्हा येणार आहेत.
करेक्ट. नाही नाही अगदी बरोबर. आणि अजून एक फिल्म केलेली आहे आम्ही, त्याच्याविषयी नाही बोलत, बोलूया ना काय.
ओ येस. तर अ, पाणीनंतर आमची सेम टीम, म्हणजे मी आणि नितीन, रादर नितीन दीक्षित, अ, अर्थात पा पाणी हा चित्रपट नितीननी लिहिला होता आणि माझ्यासोबत तो क्रिएटिव्ह होता, क्रिएटिव्ह डिरेक्टर म्हणून होता आणि मी तो सिनेमा डिरेक्ट केला होता, त्यात कामही केलं होतं. आता पुढचा सिनेमा अ, मी प्रोड्यूस करतोय आणि मी क्रिएटिव्ह डिरेक्टर आहे आणि नितीननी डिरेक्ट केला आहे, नितीननी लिहिला आहे, त्यात मी काम करतोय. अनेक मोठे मोठे कलाकार पण आहेत. रिसेंटली मी सोशल मीडियावर एक छोटीशी पोस्ट टाकली होती, बेन नावाची फिल्म आहे आमची आणि त्याचं चित्रीकरण आता पूर्ण झालं आहे, तर आता पोस्ट प्रोडक्शन आता चालू आहे, तर लवकरच त्याबद्दलही आम्ही तुम्हाला लवकरच सांगू.
आणि बिग स्क्रीन रोमॅन्ससाठी एक तया चेहराही तयार होतोय नवीन आपल्यासोबत बाजूला बसलाय. सो येस, पुन्हा कधी म्हणजे आता ही मालिका तर आम्ही खूप एक्सायटेड आहोत.
इनफॅक्ट सॉरी, तर अ, बेनं ही फिल्म स्टोरी टेलर्स नूक ही जी एक कंपनी आम्ही सुरू केली आहे, जिथे कलाकारांना एक प्लॅटफॉर्म दिला जातो ज्यांना एक विजन आहे क्रिएट करण्याचं, आणि त्या कलाकाराला ज्याला ते क्रिएट करायचं त्याला आम्ही आमच्यासोबत प्लॅटफॉर्मवर घेऊन स्वतःला निर्माताही बनवतो आमच्यासोबत. आणि ह्या मंचाचं पहिलं प्रोजेक्ट म्हणजे बेनं, जिथे माझ्यासोबत नितीन दीक्षित देखील हा चित्रपट प्रोड्यूस करणार करतोय आणि डिरेक्टही करतोय, त्यांनी लिहिलंही आहे बेनं. या
येस, सो जसं आदिनाथ म्हणाला की नवीन कमर्सना एक प्लॅटफॉर्म उपलब्ध केला आहे आणि आपल्यासारख्या लोकांना प्रत्येकाला माहिती आहे की first opportunity is always special. किती ओव्हरवेल्मिंग फिलिंग आहे की आत्ता ही नवीन मालिका करतेस आणि किती एक्साइटमेंटनी आता तू एक श्री गणेशा केलेला आहेस.
खूप जास्त एक्साइटमेंट आणि खरंच म्हणजे अ, नशीबवान तर मी आहेच. म्हणजे आता आता म्हणजे ते तर आता मगाशाही सगळ्या इन्सिडेंटवरनं ते प्रूव्ह झालेलंच आहे. पण ना अ, मी असं म्हणते की नाही, माझी एक शाळा सुरू झाली आहे आता परत नवीन वेगळी शाळा, जिथे आत्ताच ॲडमिशन घेतलं आहे आणि आत्ता असं मी शिकतीये शिकतीये शिकतीये. आता पंधरा तारखेला हा दाखला मिळाला. अर्थात दाखला मिळणंच एवढं अवघड आहे, त्यात मला दाखला मिळाला आणि ॲडमिशन माझी झालेली आहे. सो आता शिक्षणही सुरू आहेच माझं. आता पहिली एक पहिला पेपर झालेला आहे जो पंधरा तारखेला आहे. तर तो पेपर कसा जातो किंवा पेपर दिल द्यायला सुरुवात झालेली, तो रिझल्ट आहे असं मी म्हणेन की पंधरा तारखेपासून जो एक रिझल्ट लागणार आहे, तर त्या रिझल्टवर साठी आता मी जास्त एक हे आहे की बापरे, आता पंधराचा जेव्हा पहिला एपिसोड टेलिकास्ट होईल तेव्हा खरी मजा येणार आहे आणि त्यासाठी मी खूप जास्त एक्सायटेड आहे.
रिझल्ट त्या आठव पुढच्या आठवड्यात लागेल गुरुवारी.
हो, <laughs> करेक्ट करेक्ट येस.
<laughs>
सो हे सगळंच खूप नवीन आहे अगं माझ्यासाठी. म्हणजे अ, अभिनय नवीन नाही नसला जरी तरी पण माध्यम इतकं वेगळं आहे. रोज पंधरा पंधरा तास, बारा बारा तास, तेरा चौदा पंधरा ते कधी होतात कळत नाही, एवढा तास काम करावं लागतं. वेगळं शहर आहे, वेगळा अनुभव आहे, वेगळी माणसं आहेत आजूबाजूला, सगळंच नवीन आहे. आणि ह्या सगळ्यामध्ये स्वतःला का जे येतंय ते द्यायचं पण आहे आणि जे येत नाही आहे ते शिकायचं पण आहे. सो हा जो स्ट्रगल आहे ना, हा खूप सुंदर आहे, अवघड आहे, पण मजा येते. आणि ह्या सगळ्यात एकच दिसतंय की ह्यातनं आपण एक माणूस म्हणूनही खूप जास्त छान घडणार आहोत. आजूबाजूला इतकी उत्तमोत्तम माणसं आहेत, इतके मोठमोठे कलाकार आहेत आणि ते एवढे मोठे असून सुद्धा ते इतके साधे कसे आहेत? म्हणजे मला खरंच हा प्रश्न पडलाय की आता महेश सर सुद्धा शेजारी आहेत, आदिनाथ शेजारी, आणि केवढी साधी आहेत ही माणसं. म्हणजे ज्यांना आपण असे लहानपणापासून बघत आलोय, ती माणसं जेव्हा आपल्यासोबत आपली काळजी घेऊन वागतात, आपल्याशी खूप छान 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 बोलतात. <laughs> नाही नाही, मी त्याला पाहत आली आहे ना पण लहानपणापासून. तो त्याचा वेळ, त्याचा पहिला सिनेमा पण मी माझ्या लहानपणीच पाहिलेला आहे. सो <laughs> सो ही सगळी खूप एक अ, भारी गोष्ट वाटते मला की एवढी साधी आहेत माणसं, मग ह्यांच्याकडनं हेच खूप मुळात शिकण्यासारखं आहे.
तो माझ्या लहानपणी
आणि मग काम तर म्हणजे मी शिकत असते, म्हणजे हा तर मला सांगत असतो, सरही मला सांगतील आधेमध्ये आता आणि सगळेच जण सांगतात. त्यामुळे ती एक खूप सुंदर गोष्ट आहे की खूप ट्रान्सपरन्सी आहे आणि ती ट्रान्सपरन्सी मेंटेन केली जाते दोन्हीकडनं. त्यामुळे मज्जा येते आणि खरंच आता खरंच खूप जास्त एक्साइटमेंट आहे.
Thank you so much बोलल्याबद्दल आणि welcome to Mumbai. Mumbai तुला आपलंसं करून घेईल आणि ह्या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये सगळे हार्ट्स आर फॉर आदिनाथ, म्हणजे fan base is set. So thank you so much. आणि
राजश्री मराठीला मी इन्व्हाइट करतो आमच्या सेटवरती, त्यांनी सेटवरती यावं, कारण आम्ही एक खूप सुंदर इन्फ्रास्ट्रक्चर उभं केलेलं आहे फिल्म सिटीमध्ये आणि ते तुम्ही नक्कीच पहा, कारण तिथे आमचं फ्लोअर पण आहे, तिथे आमचं मेकअप रूम्स आहे, एडिटिंग रूम पण तिकडे आहे आणि आउटडोअर लोकेशन पण छोटंसं आहे. सो you will really आणि you must give highlight that thing of ours. Thank you.
प्रेक्षकांना सुद्धा आम्ही दाखवू. सेटवर आपली भेट होईलच. तत्पूर्वी thank you so much आणि खूप मनापासून शुभेच्छा. Thank you.
Thank you.